आज Pune आणि सोलापूर विभागाची रेल्वेची बैठक झाली आणि अनेक खासदार त्याच्यामध्ये उपस्थित होते. सगळ्यांनी ज्याप्रमाणे आपापल्या मागण्या मांडल्या तशा मी सुद्धा पुण्यासाठी म्हणून अनेक मागण्या मांडल्या, ज्याच्यामध्ये Pune आणि इतर शहरांची किंवा इतर राज्यांची जी काही कनेक्टिव्हिटी आहे या संदर्भात सुद्धा अनेक मुद्दे मी मांडले आणि त्याच्यातला एक मुद्दा या ठिकाणी जो चर्चेला जातोय तो हा की Pune Railway स्टेशनला श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव देण्यात यावं अशा प्रकारची मागणी ही पुण्यातल्या अनेक संघटनांनी वेळोवेळी केलेली आहे. मी सुद्धा आज त्याचा पुनरुच्चार आजच्या मीटिंगमध्ये केला. कुठलंही रेल्वे स्टेशन असू देत, कुठलंही एअरपोर्ट असू देत, ते भारताच्या त्या त्या ठिकाणच्या इतिहासाशी त्याचं कनेक्शन असावं यासाठी म्हणून प्रयत्न केले जात आहेत की नागरिकांना सुद्धा आपल्या भागातला देदीप्यमान असा इतिहास लोकांना कळावा.
धक्का नको देऊ माझ्या हाताला.
परंतु Pune Railway Station पाहिल्यानंतर असा कुठलाही पुण्याचा इतिहास त्याच्यामध्ये प्रतिबिंबित होत नाही. Pune शहर हे अतिशय मोठं नावाजलेलं असं शहर आहे की जे राजधानीचं शहर जरी नसलं तरी राजधानीच्या शहरापेक्षा कमी अजिबात नाही. हे विद्येचं माहेरघर आहे, कल्चरल माहेरघर आहे, म्हणजे सांस्कृतिक शहर आहे, IT hub आहे, एज्युकेशनल हब आहे. असं असताना सुद्धा या ठिकाणच्या ज्या काही सांस्कृतिक इतिहासाच्या ज्या काही पाऊलखुणा आहेत त्या Pune Railway स्टेशनवर दिसल्या पाहिजेत याची आवर्जून मागणी, म्हणजे आता जे काही त्याचा जीर्णोद्धार होणार आहे किंवा रिनोव्हेशन होणार आहे यासाठी व्हावी अशा प्रकारची मी मागणी केलेली.
मध्ये करतो तुम्हाला 5 मिनिटं. चला.
एक दुसरा मुद्दा, थोरले बाजीराव पेशवे, आपण नेहमी असं म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य, त्याचा साम्राज्याचा विस्तार अटक ते कटक करण्याचं काम हे थोरले बाजीराव पेशवे आणि एकंदरीतच हा शनिवारवाडा सुद्धा त्याचं एक
धक्का नको देऊ ना हाताला. तिकडे उठ. ए, तिकडे हो ना, धक्का नको देऊ, झोपलाय मी. तिकडे हो बाजूला. धक्का कसं देऊ?
ठीक आहे.
प्रतीक आहे. तर यांनी केलं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं मराठा साम्राज्य, हिंदवी स्वराज्य याचा जर काही विस्तार झाला असेल तर तो जसा छत्रपतींच्या काळामध्ये झाला तर तसंच बाजीराव पेशवे यांचं सुद्धा योगदान खूप मोठं आहे. आणि म्हणून त्याचं एक प्रतीक म्हणून, कारण कुठेही बाजीराव पेशवे यांचं नाव दिले 42 लढाया लढले आणि एकही लढाई ते हरले नाहीत.
किती लढाई मग एकही लढाई हरली नाही ते.
NDA सारख्या ठिकाणी किंवा
अटकेपार झेंडा लावला.
अनेक ठिकाणी त्यांच्या युद्ध कौशल्याचे आणि व्यवस्थापनाचे धडे दिले जातात. ट्रेनिंगमध्ये सैन्याला सुद्धा ट्रेनिंग देताना हे धडे दिले जातात की त्यांचं युद्ध कौशल्य कोणतं होतं की त्यांनी एकही लढाई ते हारले नाहीत. त्यामुळे असं ज्यांनी अटकेपार झेंडा लावला अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा ज्यांनी चालवला असे श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव.
आपण ज्या Pune शहरामध्ये राहतो त्या Pune शहराची स्थापना राजमाता जिजाऊ यांनी केलेली आहे. आदिलशाने Pune शहर बेचिराख केलेलं होतं. या ठिकाणी गाढवाचा नांगर फिरवला होता आणि या ठिकाणी मानवी वस्ती होणार नाही असं त्यांनी जाहीर केलेलं होतं. राजमाता जिजाऊ आपल्या सुपुत्राला म्हणजे छत्रपती शिवाजीराजांनी घेऊन पुण्यात आल्या आणि या ठिकाणी सोन्याचा नांगर फिरवला. परागंदा झालेल्या लोकांच्या प्रजेच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण केला. म्हणजे बेचिराग झालेलं Pune शहर वसवण्याचं ऐतिहासिक काम राजमाता जिजाऊने केलेलं आहे. आज Pune महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आहे, देशातील शैक्षणिक केंद्र आहे, जागतिक रीतीचं IT centre आहे. हा पुण्याचा जो काही कायापालट झालेला आहे त्या पाठीमागं फक्त आणि फक्त राजमाता जिजाऊ आहेत. त्यामुळे Pune स्टेशनला राजमाता जिजाऊ यांचंच नाव देणं संयुक्तिक ठरेल, कारण आपण कृतज्ञता व्यक्त करणारे लोक आहोत आणि ज्या मातेनं या शहराची स्थापना केली त्यांचंच नाव Pune स्टेशनला देणं हे संयुक्तिक ठरेल.
मेधाताईंचं म्हणणं कसं काय?
मेधाताई कुलकर्णी यांनी जी मागणी केलेली आहे ती अत्यंत निराधार आहे, कारण राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजीराजेंनी जर का स्वराज्य निर्माण नसतं केलं, त्यांनी जर का Pune नसतं वसवलं, पुण्याची स्थापना नसती केली तर पुढे स्वराज्य निर्माण झालं असतं का? जे पेशवे वगैरे तुम्ही म्हणता ते शौर्य गाजवू शकले असते का? पेशवे वगैरे शूर सरदार जे निर्माण झालेले आहेत ते फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजीराजांनी आणि जिजाऊंच्या मुळे निर्माण झालेले आहेत. कारण आपण लढू शकतो, आपण जिंकू शकतो आणि आपण उत्तम प्रकारे राज्यकारभार करू शकतो, ही प्रेरणा राजमाता जिजाऊ यांनीच निर्माण केलेली आहे. त्यामुळे Pune स्टेशनला राजमाता जिजाऊंचंच नाव दिलं पाहिजे. मेधा कुलकर्णी यांची मागणी अत्यंत चुकीची आहे, बेसलेस आहे, निराधार आहे. मेधा कुलकर्णी यांनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्यांनी अगोदर इतिहासाचा निश्चित अभ्यास करावा, मराठ्यांच्या इतिहासाचा त्यांनी अभ्यास केला पाहिजे. अभ्यास जर का त्यांचा असता मेधा कुलकर्णीचा तर अशी निराधार मागणी त्यांनी केली नसती. तुम्ही वाचा, अभ्यास करा म्हणा, प्राध्यापक आहात, संसदेमध्ये बोलता, असं निराधार बोलता का संसदेमध्ये? पण हे पुन्हा कोणी वसवलं? पुन्हा वसवलं राजमाता जिजाऊंनी, छत्रपती शिवाजीराजांनी. छत्रपती शिवाजीराजे नसते तर आज तुम्ही संसदेमध्ये बोलायला जाऊ शकला असता का? आज तुम्ही जे काय धाडसाने निर्भीडपणे बोलता, नेतृत्व करता, ही कोणाची प्रेरणा आहे? हे फक्त आणि फक्त राजमाता जिजाऊ.
ते म्हणते जातीवादातनं हा विरोध होतोय.
काय संबंध आहे जातीवादाचा? जिजाऊनी आणि शिवाजीराजेंनी जातीभेद केला का? त्यांनी कधी जातीवाद केला का? तुमची मानसिकता जातीवादी आहे. तुमच्या तोंडात राजमाता जिजाऊंचं नाव यायला पाहिजे होतं, तुमच्या तोंडात पेशव्यांचं नाव कसं आलं? जातीवादी तुम्ही आहात, मेधा कुलकर्णी जातीवादी आहेत. जिजाऊनी आणि शिवरायांनी जातीवाद कधी केला नाही. त्यांनी सर्व जाती धर्मियांना सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं. त्यामुळे ज्यांनी या शहराची स्थापना केली, ज्यांनी प्रजेला अभय दिलं, ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्या राजमाता जिजाऊ यांचंच नाव Pune स्टेशनला दिलं पाहिजे.